छत्रपती संभाजीनगर रोडवरील गंगाझरी येथे एक भीषण अपघात झालाय. एस टी बस आणि अल्टो कारच्या अपघातात दोन महिलांसह एक पुरुष मृत्युमुखी पडल्याची घटना घडली आहे. दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या या अपघातात एक दोन वर्षीय बालक गंभीर जखमी झाला असून त्याला अधिक उपचारासाठी नाशिक इथं हलवण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच आमदार सुहास कांदे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केलं. मनमाड डेपोची बस चाळीसगाव नांदगावकडे जात असताना एस टी बसनं ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात अल्टो गाडीला समोरून धडक दिल्यानं पळसे येथून भडगावकडे जात असलेल्या अल्टो कारमधील दोन महिलेसह एका पुरुषाचा त्यामध्ये मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे. यावेळी नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बढे यांसह हवालदार संदीप बच्छाव, पोलीस नाईक नंदू चव्हाण, ठाणे अंमलदार राजेंद्र मोरेंसह मुदस्सर शेख घटनास्थळी हजर होऊन घटनेचा पंचनामा केला. या अपघातात शुभम संतोष नलावडे वय वर्ष चोवीस, वंदना संतोष नलावडे वय वर्ष चाळीस आणि निकिता मनोज शिंदे बावीस यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय.
काय गाडी?